नमस्कार, मी वीरेंद्र जाधव. प्रोग्राममध्ये जे काही होणार आहे ते सगळं ब्लँक होतं. आम्हाला प्रत्येक गोष्ट फक्त लोकेशनला इथं येण्याचं नावसुद्धा सरप्राईज होतं, म्हणजे सगळं ब्लँक ठेवलेलं होतं की काय असेल वर्षपूर्तीचं सेलिब्रेशन जे असेल. इथं आल्यानंतर पण एक वेगळा व्ह्यू मला इथं बघायला मिळालं. बाजूला एक पाण्याचा जो बॅक वॉटर जो म्हणतो तो सीन झालं, राहण्याची व्यवस्था झाली आणि एक निसर्गसंपन्न वातावरण, शुद्ध हवेमध्ये एक आमची सुरुवात झाली आणि एक त्याचा आनंदही घेतो आहे. त्यातल्या त्यात पहिलं जे वर्कशॉप झालं ते एक लाईफ लाँगसाठी की लाईफमध्ये पहिल्यांदा असं सरप्राईज जे म्हणतो की रॉक्स बिल्डिंग बॅलन्सिंग करणं, त्याच्यासाठी आपलं जे माइंड आहे ते कॉन्सेप्ट जे म्हणतो की मेडिटेशनमध्ये पण त्याचं रूपांतर होऊ शकतं. लहानपणी मातीचे ढेकळं खेळलेले आहे, पण त्याची क्लिअरिटी जेव्हा आपण मोठे होतो, प्रॅक्टिकल जीवन जगतो संसारिक लाईफमध्ये, त्याची ह्या वर्कशॉपमधून मला क्लिअरिटी आली की स्वतःच्या लाईफमध्ये कसं बॅलन्स करायचं आणि इतरांसोबत आपले जे रिलेटिव्ह असतील किंवा कनेक्ट झालेले लोक असतील की त्यांच्यामध्ये कसं ॲडजस्ट व्हायचं, की ते स्टोन जेव्हा एकमेकावर पॉईंट ठेवून ॲडजस्ट करून स्टँड होत होते की त्यातनं ते गौतम सरांनी फिलॉसॉफी प्लस प्रॅक्टिकल त्या स्टोनच्या माध्यमातून नकळत इतकं काही देऊन गेले की अफाट सगळे एन्जॉयमध्ये तो वर्कशॉप आम्ही अटेंड केला. त्यात मला एक खूप प्रेरणादायी वाटलं. त्यात त्याच्याशी रिलेटेड संध्याकाळी योगायोग म्हणजे स्वतःच्या लाईफ दगडासारखं पण जगू शकतो की काही नाही, त्याच्याशी रिलेटेड संध्याकाळी एक योगाचा क्लास झाला. त्याच्यामध्येही सेल्फ ॲक्टिव्हिटी कशी ॲक्टिव्ह, स्वतःला ॲक्टिव्ह कसं ठेवायचं याची क्लॅरिटी आली स्मॉल स्मॉल स्टेप घेऊन. त्याच्यानंतर आज ओंकार सरांचंही एक लेक्चर झालं. त्याच्यामध्ये रिॲक्शन अँड रिस्पॉन्स जो लाईफमध्ये कसा मेंटेन करायचा, एव्हन एव्हरी मुमेंटला की रिस्पॉन्ससाठी वेळ द्यायलाच पाहिजे असं काही नाही, क्विक ॲक्शनमध्ये पण त्यालाच रिस्पॉन्समध्ये कन्वर्ट करू शकतो याची एक क्लॅरिटी आली. छान त्यांनी घरगुती असे उदाहरण देऊन देऊन एक 1.5-2 तासामध्ये क्लॅरिटी आणली, एक स्वतः हॅपी लाईफमध्ये कसं कन्वर्ट करायचं. आणि त्याच्यानंतर जो आमचा नेक्स्ट प्रोग्राम होता की तो HPPशी रिलेटेड आम्ही वर्षभर जे शिकलो किंवा कोर्समध्ये 10 दिवसात जे शिकलो त्याच्याशी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी की तो कोर्स आम्हाला पूर्ण ह्या वर्कशॉपमध्ये सेशनमध्ये क्वेश्चनच्या अंतरातून, क्वेश्चन आणि आन्सरच्या माध्यमातून म्हणा, ॲक्शन देऊन म्हणा किंवा वेगळे वेगळे चित्र दाखवून म्हणा की तो पूर्ण रिपीट झाला लाईफमध्ये, त्याचं उजळणी झाली. येवन परीक्षा नाही म्हणूया पण पक्कं झालं जे असेल ते.
आणि दुसरं म्हणजे फूडच्या बाबतीत तर अफलातून कुठलीही कंप्लेंट नाही, एकदम बेस्ट वे होता आणि राहण्याची व्यवस्थाही मस्त, अगदी आनंद घेतला. माझं तर पहिले जे वर्कशॉप झालं आलेल्या 2 तासाचं, त्याच्यामध्येच मी एकच सांगेल की माझे पैसे तिथंच वसूल झाले एका तासामध्ये. So thank you.